नमस्कार, मी Avinash Pawar YouTube todays आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांपासून शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या निवडणुकीसंदर्भात वेगवेगळ्या चर्चा आपण घेतोय. आता मी आहे ते म्हणजे आंबेगाव तालुक्यातल्या साकोरे या गावामध्ये. आता आपण पाहतोय की कशा पद्धतीने हा सगळा प्रचाराचा धुराळा हा सगळीकडे उडतोय आणि त्यासोबतच आता वेगवेगळ्या पक्षांसंदर्भात वेगवेगळ्या पक्षांचा जाहीरनामा असेल तो थोड्या दिवसात येईलच. मात्र त्याच्या अगोदर जनतेच्या मनामध्ये कशा पद्धतीचे विचार सुरू आहेत आणि या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ते काय विचार करतायत हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. काय सांगाल दादा मला की आता ही जी निवडणूक आहे या निवडणुकीच्या संदर्भात लोकांच्या मनामध्ये कशा पद्धतीचे विचार आहेत आणि काय अपेक्षित आहे या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
ही जी निवडणूक आहे ही भारत सरकार म्हणजे आपल्याला केंद्राचं सरकार बनवायचं आहे यासाठीची निवडणूक. आता आपल्याकडं पूर्वीच्या वेळेस थोडी अशिक्षित मतदार असायचे, आता सुशिक्षित मतदार झालेले आहेत. त्यांना माहिती आहे की आपल्याला केंद्रामध्ये कोणाची सत्ता आणायची आणि त्या दृष्टिकोनातून खाली आपण कोणता खासदार निवडून दिला पाहिजे त्याचा सर्वांगीण विचार आता मतदारांनी केलेला आहे असं मला वाटतं.
निश्चितच ज्या पद्धतीने हे केंद्रातलं सरकार आहे, इथे केंद्रातल्या कोणत्या योजना आणल्या पाहिजेत, आपल्या भागाचा विकास कशा पद्धतीने झाला पाहिजे, खरं तर निधी येतो त्या निधीला निधीचं युटिलायझेशन देखील तितकंच गरजेचं आहे आणि त्यासाठीच प्रतिनिधी हा त्या पद्धतीच्या दृष्टिकोनाचा हवा आहे. मला सांगा की इथे कशा पद्धतीने विकास व्हायला हवा, मागच्या काळात काही विकास झालाय किंवा अपेक्षित अजून काही आहे?
यापूर्वीच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बराच काही विकास केला. त्यानंतरच्या काळामध्ये आमचे आढळराव दादा आले, खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर दादांनीही गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये विकास केला. आज या निवडणुकीच्या माध्यमातून संपूर्ण जनता संभ्रमामध्ये, आमच्या गावातली तरी जनता संभ्रमामध्ये की सर्वांना असं वाटतंय की आता ही मतदानाचे हा जो मतदानाचा टप्पा आहे, आता आपण कुणाच्या बाजूने उभं राहायचं, दादांच्या बाजूने उभं राहायचं म्हणजे शिवसेनेच्या बाजूने उभं राहायचं की राष्ट्रवादीच्या बाजूने उभं राहायचं. आणि आत्ता मोठे सरपंचांनी सांगितलं की मतदारांना समजतं, मतदार साक्षर आहेत आणि हा साक्षर मतदार यावेळी मतदान करताना स्वतःची बुद्धी पणाला लावून मतदान करेल आणि नक्कीच एक चांगला उमेदवार आपल्या भागातून निवडून देण्याचं काम करेल.
निश्चितच चांगला उमेदवार हे देणं गरजेचं आहे, कारण आपल्या भागाचा विकास हा त्याच्यावरच अवलंबून असतो. काय सांगाल दादा की मागच्या काळामध्ये काही विकास झालाय का, किंवा तसं झाला असेल तर कोणता झालाय आणि नसेल झाला तर काय नाही झालं?
हो. ब बराचसा विकास झालेला आहे. प पाणी पुरवठा योजना झाली, हे व मंदिरांचे सभामंडप झाला आहे.
सभामंडप. हम्म.
अजून विकास होणं बाकी आहे. हे शेड ब मंदिरापुढं पाहिजे ना मला.
हम्म. हम्म.
असं म्हणजे बरीचशी जाणीव झाली ते हो वाटते.
दादा तुम्ही मागच्या काळामध्ये काय झालंय आणि येत्या काळामध्ये काय व्हायला पाहिजे का,
काय गावची कामं असतील ते झाले पाहिजे, बाकी काय.
ती कुणाकडून होणं अपेक्षित आहे? आता अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील आहेत समोर.
दादा करेल.
करील निश्चितच. तर मला सांगा मोडवे साहेब की आपण पुन्हा एकदा ह्या चर्चेमध्ये अशा पद्धतीने इकडे आलोय की आता हे अमोल कोल्हे आहेत समोर आणि आढळराव पाटील आहेत. तुम्हाला काय वाटतं की याच्यामध्ये कुणाचं पारडं हे उजवं आहे?
इथं अशी परिस्थिती आहे, इथंच नाही तर शिरूर मतदारसंघात अख्खी अशी परिस्थिती आहे की जे अमोल कोल्हे खासदार झाले गेल्या पाच वर्षापूर्वी, त्यांनी संसदेमध्ये काही प्रश्न मांडले असं आता लोक म्हणतात आहे किंवा त्यांचे कार्यकर्ते म्हणतात आहे, घोषित कार्यकर्ते. तर मला त्यांना असा प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही साडेचार वर्ष झाल्यानंतर कांद्याचा प्रश्न काढला, म्हणजे त्याच्या अगोदर कांद्याला बाजार होती, त्याच्या अगोदर दुधाला बाजार होती, असं तुम्ही घोषित केलं पाहिजे की हा साडेचार वर्षात कांद्याला आणि ऊसाला, दुधाला किंवा शेतकऱ्यांच्या सर्वच मालाला भाव होता. तुम्ही साडेचार वर्षानंतर ते प्रश्न मांडायला सुरुवात केली कारण निवडणूक जवळ आली. गेल्या पाच वर्षामध्ये किंवा त्या पाच वर्षातच नाही तर कधीच आम्हाला अमोल कोल्हे खासदार हे भेटलेले नाहीत, आमच्या गावात आलेले नाहीत, एक रुपयाचा निधी आमच्या गावात आलेला नाही. आमच्या गावातच नाही तर मी तालुक्या लेवलवर पण सांगू शकतो की अख्ख्या आंबेगाव तालुक्यात एकशे बेचाळीस गाव आहेत. ते एकशे बेचाळीस गावामध्ये कुठल्या प्रकारचा निधी आला आहे ते त्यांनी एकदा सा सार्वजनिकपणे जाहीर केलं पाहिजे की ह्या गावात मी असा असा निधी दिला आहे. माझ्या गावचं मी सांगतो, आम्ही दादांकडं जातो कायम. आता आमचं मंदिर आहे भैरवनाथ मंदिर, त्याच्यासमोर आम्हाला एक सभा मंडप पाहिजे होता. दादांनी तात्काळ वीस लाख रुपये मंजूर करून दिले. गेल्या वर्षात एका वर्षभरामध्ये दिलीपराव वळसे पाटील आणि आढळराव पाटील यांच्या माध्यमातून आमच्यासारख्या छोट्या गावाला अडीच कोटी रुपये निधी आला. एका वर्षात शिंदे सरकार आल्यापासून अडीच कोटी रुपये निधी आला. म्हणजे जी लोक काम करतात त्यांच्या पाठीमागे शंभर टक्के लोक आहेत.
हे ज्या पद्धतीने म्हणतात त्या पद्धतीने मागच्या काळामध्ये काही कामं झाली आहेत आणि आत्ता जर समजा आढळराव पाटील हे म्हणतायत की निवडून आल्यानंतर काही कामं होऊ शकतात, तुम्हाला तशा पद्धतीने काय वाटतं?
तसं दादांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर दादा सर्वसामान्यांचे नेते, खासदार नव्हते त्याही वेळी आमचं दादांच्या निवासस्थानावर जाणं येणं असायचं आणि आम्ही आजही निवासस्थानावर गेल्यावर अगदी घरच्यासारखे जातो. दादांचं जे जे जितकं काही गावासाठी सहकार्य आत्तापर्यंत लाभलं, जे माझ्या मते आजपर्यंत तितकं सहकार्य काही कुणी केलं नाही. अगदी छोटे मोठे प्रश्न असतील, आमच्या गावचे बरेच छोटे मोठे प्रश्न, अगदी बांधापरचे बांधावरचे प्रश्न आम्ही दादांपर्यंत नेतो आणि ते तितकाच सकारात्मकपणे आम्हाला समोर घेऊन त्या प्रश्नांवर उत्तरं देतात. आणि दादांकडून गावाला अपेक्षा असणं साहजिक आहे, कारण काय दादांचा आणि ह्या गावाचा अगदी जिव्हाळ्याचा संबंध आहे. आणि दादांनी कधी अगदी आमची भैरवनाथाची यात्रा असेल तर दादा इथं पाया पडायला आल्याशिवाय राहत नाहीत. छोटे मोठे कार्यक्रम असतील दादा नेहमी येतात. आणि ही जी बाकीचे जे काही नेते मंडळी आहेत क्वचित कधीतरी कुठेतरी फोनवर किंवा टी व्हीवर बघायला मिळतात आणि हे नावापुरते खासदार आमदार होऊ नका.
गावाला गावाला कसं एकदा घरातला माणूस वाटला पाहिजे. एक नेता जर गावात आला तर गाव सगळं धावून गेलं पाहिजे. बऱ्याच वेळा परिस्थिती अशी होते की कुठला एखादा नेता आला तर गावातील लोक शेताला निघून जातात, कार्यक्रमाला येत नाहीत. मग आपण त्यातूनच ओळखायचे बा याची लोकप्रियता किती आहे या गावामध्ये, बरोबर. तसं दादांच्या बाबतीमध्ये आम्ही नेहमी सांगतो की बा आम्ही आम्ही स्वतःच दादांकडे जातो, कुठल्याही प्रश्नावर दादा अगदी ताबडतोबपणे प्रश्न मिटवतात. दादा सांगतात असं करा तसं करा, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा गाव चालतो. त्यातल्या त्यात या गावामध्ये दादांनी आतापर्यंत भरपूर असा निधी दिला, अनेक असे प्रश्न सोडवण्याचं काम केलं दादांनी. आणि दादांकडून यापुढे सुद्धा आम्हाला अशीच अपेक्षा आहे. आता तो आमचा सभामंडप आहे, दादांनी त्यासाठी वीस लाख रुपये दिले, पण तो वीस लाखामध्ये तो सभामंडप पूर्ण होणार नाही हे दादांना पण माहिती. पण दादांनी त्यावेळी सांगितलं की बाबांनो रे इतकेच पैसे आहेत, आता पुढचे पैसे आले ते आपण ते पूर्ण करू. म्हणजे आम्हाला तितकी शाश्वती दिलेली आहे दादांनी.
निश्चितच अशा पद्धतीची कामं आपण पाहतो की गावोगावी करण्याचा प्रयत्न हे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केलेला आहे. खरं तर मागच्या पंचवार्षिकमध्ये त्यांना थांबावं लागलं, मात्र तरी देखील कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी काही मदती केल्याचं लोक सांगतात. त्यासोबतच यांनी जसं सांगितलं की छोट्या मोठ्या कामामध्ये ते लक्ष देत आहेत. जाता जाता मी मोळे साहेबांना पुन्हा एकदा विचारतो की कशा पद्धतीने हे साकोरे गावामधला एकूणच जनतेचा कानोसा आहे आणि या निवडणुकीमध्ये काय होईल असं वाटतं?
त्यावेळेस अ, माझं असं मत आहे की दादांना आमच्या गावातून नव्वद टक्के मतदान होईल, कारण परिस्थिती खूप वेगळी आहे. अ, खासदाराच्या बाबतीत नाराजी आहे आणि त्याच्यामुळे शंभर टक्के इथून नव्वद टक्के मतदान दादांना होणार.
तर अशा पद्धतीने आपण पाहिलं की गावागावामध्ये जे चित्र आहे ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज आपण साकोरे गावामध्ये होतो, तिथल्या लोकांचं मत हे आपण जाणून घेतलेलं आहे. पुढच्या भागामध्ये दुसऱ्या गावामध्ये काय चाललंय, म्हणजेच खेड असेल, जुन्नर असेल, हडपसर असेल, या सगळ्या भागामधला कानोसा आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय YouTube todays. आता आपण इथेच थांबूयात आणि भेटूयात पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.